नमस्कार मराठी मंडळी, sharad पवारांवर कोसळला दुःखाचा डोंगर, sharad पवारांच्या विश्वासू नेत्याचे निधन. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य, राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर sharad पवारांच्या जवळच्या व्यक्तीने लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे विजयी झाल्या पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली होती. मात्र या नेत्यावर काही दिवसांपासून पुणे येथील रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मावळली. तर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे ज्येष्ठ नेते आणि धडाडीचे नेतृत्व सुभाषराव शिंदे यांच्या निधनाने sharad पवारांनी एक विश्वासू सहकारी गमावला आहे. सुभाषराव शिंदे यांच्यावर उपचार सुरू असताना sharad पवारांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करत त्यांना धीर दिला होता. राजकीय सामाजिक क्षेत्रात सुभाषराव शिंदे यांनी एक वेगळीच छाप पाडली होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.